माझं सोलापूर न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह हातून गेल्यानंतर शरद पवार आज पहिल्यांदाच बारामतीमध्ये आहेत. यावेळी त्यांनी पक्ष आणि चिन्ह दुसऱ्याला दिलं म्हणून अस्तित्व संपत नाही असे म्हणत कार्यकर्त्यांना धीर देत नव्याने लढण्याची उमेद दिली. तसेच माझ्या वयाची चिंता करू नका असे सांगत त्यांनी विरोधकांना टोलाही लगावला. शरद पवार म्हणाले, राजकारणात पक्ष उभे राहतात, काही पक्ष सोडून जातात, नवे येतात असं होत असतं. एखादी व्यक्ती गेली म्हणजे संपूर्ण पक्ष गेला असं नाही. चिन्हाची काळजी करायची नसते. चिन्ह काढून घेतलं म्हणजे संघटनेचं अस्तित्व संपेल असं कधी होत नसतं. सामान्य लोकांशी संपर्क ठेवला पाहिजे असा सल्ला त्यांनी दिला. तसेच मी आत्तापर्यंत चौदा निवडणुका लढलो, त्यातल्या पाच निवडणुकांमध्ये चिन्ह वेगवेगळी होती असेही त्यांनी नमूद केले.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.